पहिल्यांदाच अशा प्रकारे मी खीर बनवली. कधी वाटलं पण नव्हतं की एवढी सुंदर आणि एकदम चविष्ट अशी खीर बनेल. माझ्या घरी सर्वांनी आवडीने खाल्ली आणि ही खीर मी खरंच पहिल्यांदाच बनवली होती. एवढी सुंदर आणि चविष्ट अशी झाली होती. तर ही खीर बनवण्यासाठी जास्त काही सामानसुद्धा लागत नाही आणि ही खीर मी गाजर आणि तांदूळ यांची बनवली आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आता मी तुम्हाला सांगते. बघा किती दाटसर आणि सुंदर अशी ही घट्ट अशी खीर तयार होते. तर त्यासाठी मी हे 2 गाजर घेतले आहेत. गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे मी पाणी ओतून गाजर धुवून घेतले स्वच्छ आणि वरची साल काढून टाकायची आहे आपल्याला. हे बघा, आता हे असे चोळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये काही माती वगैरे असेल तर ती निघून जाते, नाहीतर ते थोडे असे चरचरल्यासारखं लागतं. तर हे असे मी स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर पुसून घ्यायचे आहेत. हे दोन्ही पण गाजर मी धुवून घेतले आहेत. धुतल्यानंतर त्याची साल काढून घेते. हे बघा, अशी साल काढून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये माती वगैरे काय असेल ती निघून जाते आणि साल जरा जाड असल्या कारणाने ती खाताना पण थोडी कडक अशी लागते. आता हे दोन्ही गाजर छान असे बारीक किसून घ्यायचे आहे. तर बघा, हे बारीक असे गाजर किसून झाले आहेत. आता हे मी एका साईडला ठेवते आणि पुढे तुम्हाला दाखवते. हे तांदूळ घेतले आहेत मी, हे तासभर धुवून भिजत घातले होते. हे तांदूळ मी 4 चमचे घेतले. हे छोटे चमचे 4 भरून मी तांदूळ घेतले आहेत. हे भिजवून स्वच्छ धुतल्यानंतर हे मिक्सरला लावायचे आहेत. त्यामध्ये थोडं दूध घालून घेतलं आणि हे मिक्सरला असे बारीक करून घेतलं. त्यानंतर लगेचच मी गॅसवरती कढई ठेवली गरम व्हायला. त्यामध्ये 2 चमचा मी तूप घालून घेते. हे 2 चमचा भरून मी तूप घालून घेतलं. त्यामध्ये हे ड्रायफ्रूट मी थोडेसे असे हलके असे भाजून घेणार आहे. काजू, बदाम आणि पिस्ता घालून घेतले आहेत. हे साधारण कलर बदलेपर्यंत आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. त्याचा थोडा कलर चेंज झाला की हे काढून घ्यायचे आहेत. बघा, थोडा थोडा कलर असा बदलायला लागला आहे. गॅस मध्यम ठेवूनच हे भाजायचे आहेत. जास्त फुल गॅस ठेवून भाजायचे नाही, नाहीतर ते जास्त करपतील. हे थोडेसे असे ब्राऊन झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तांबूस कलर आला की ह्याला काढून घ्यायचं. आता हे सर्व मी काढून घेतले आणि ज्या कढईमध्ये तूप आहे त्याच्यामध्येच मी हे गाजराचा किस आहे तो घालून घेतला. म्हणजे तो चांगला परतवून घ्यायचा आहे, त्याचा कच्चेपणा काढून टाकायचा. बघा, हा थोडासा मी 5-1 मिनटं परतवून घेतला. कलर बदलेपर्यंत आपल्याला हा परतवायचा आहे. बघा किती छान असा कलर त्याचा बदलला आहे आणि थोडे नरमसुद्धा झाले. त्यामध्ये हे मी अर्धा लिटर दूध घालून घेतलं. बरोबर अर्धा लिटर दूध घातलं आहे मी. आणि हे गाजरामध्ये ओतल्यानंतर हे असं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस थोडा मध्यम ठेवूनच हे करायचं आहे. उकळी आल्यानंतर जे तांदूळ मी मिक्सरला लावून घेतले ते त्यामध्ये घालून घेतले. बघा, हे मिक्सरला लावलेले तांदूळ मी भांड्यातून काढून ह्या कपामध्ये घेतले होते. आता हे सर्व त्यामध्ये मिक्स करून पुन्हा आपल्याला चांगली उकळी येईपर्यंत ही खीर शिजवून घ्यायची आहे.
म्हणजे गाजर आणि तांदूळ आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ चांगले शिजले की खीर चांगली दाटसर होते. बघा ही अशी उकळी येते आणि वरती चांगला असा त्यावरती कलरसुद्धा आलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा कप साखर घालून घेतली. आता साखर घातल्यानंतर पुन्हा मी हे मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे साखर खाली बसायला द्यायची नाही, नाहीतर ते करपेल. आणि हे आता मिक्स केल्यानंतर पुन्हा याला उकळी येऊ द्या. आता हा एक चमचा भरून मी वेलची पूड घालून घेतली आणि मिक्स करून घेतलं आहे. पुन्हा पुन्हा हे मिक्स करत राहायचं आहे, चांगलं शिजवून घ्यायची आहे खीर. ही बघा अशी घट्टसर आपली आता ही खीर तयार होत चालली आहे. साधारण 20 ते 25 मिनटं याला शिजायला लागतात मध्यम गॅसवरती. आणि हे थोडंसं मी मिल्कमेड टाकून घेतलं आहे, म्हणजे त्याला छान अशी चव येते आणि घट्टपणासुद्धा येतो. हे माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलं, तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आणि हे आता शिजल्यानंतर मी सर्व ड्रायफ्रूट टाकून घेतले. आता हे टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक 5 मिनटं फक्त ह्याला आपण गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. बघा आता हे 5 मिनिटानंतर मी गॅस बंद केली, आपली खीर तयार आहे. किती छान आणि सुंदर अशी झटपट होणारी खीर आहे आणि एकदम चविष्ट अशी ही खीर तयार होते. खरंच मी सुद्धा ही पहिल्यांदाच खीर बनवली, पण एवढी अप्रतिम चवीची बनली की सर्वांना एवढी आवडली. खरंच छान आणि सुंदर अशी ही खीर तयार होते. करायला सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन रेसिपी बघायच्या असल्या तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि खरंच खूप छान अशा प्रकारे ही गाजराची खीर आपली तयार आहे. बघा किती छान आणि सुंदर.